नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा व्हिडिओ आपण टाकत असतो. त्यामध्ये थोडासा आपण बदल केला आहे. इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमध्ये एडिटोरियलमध्ये कधी दोन आर्टिकल्स येतात तर कधी तीन आर्टिकल येतात. त्या प्रत्येक आर्टिकल्सचा आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोत. ते तुम्ही थोड्या थोड्या वेळाने वाचा, कारण त्याचं तुम्हाला खूप ओझं वाटणार नाही की किती मोठा व्हिडिओ आहे आणि किती जास्त शब्द आहेत यामध्ये. त्यासाठी तुम्ही ते आर्टिकल थोड्या थोड्या वेळाने वाचा, कारण त्यामध्ये असणारे अवघड शब्द तुमच्या लक्षात राहतील. एकदा जास्त शब्द वाचल्यानंतर तुम ते तुमच्या लक्षात राहणार नाही आणि त्या आर्टिकलमधला अर्थही तुम्हाला कळणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील आर्टिकल सेफ्टी फर्स्ट यामध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. Probe, P R O B E, probe म्हणजे चौकशी. Fix, F I X, fix म्हणजे दुरुस्त करणे किंवा सुधारणा करणे. Accountability, A double C O U N T A B I L I T Y, accountability म्हणजे जबाबदारी. Draw attention, D R A W A double T E N T I O N, draw attention म्हणजे लक्ष वेधणे. Regulatory, R E G U L A T O R Y, regulatory म्हणजे कायद्याचे नियम पाळणारी संस्था. Knowledge deficit, K N O W L E D G E D E F I C I T, knowledge deficit म्हणजे ज्ञानाची कमतरता. Government, G O V E R N M E N T, government म्हणजे सरकार. Appointed, A double P O I N T E D, appointed म्हणजे नेमलेले. Blast, B L A S T, blast म्हणजे स्फोट. Factory, F A C T O R Y, factory म्हणजे कारखाना. Operated, O P E R A T E D, operated म्हणजे चालवलेला. ऑपरेटेड हा शब्द ऑपरेट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Task, T A S K, task म्हणजे कार्य. Explosion, E X P L O S I O N, explosion म्हणजे स्फोट. Claimed, C L A I M E D, claimed म्हणजे बळी घेतले. क्लेम्ड हा क्लेम शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Lives, L I V E S, lives म्हणजे जीव. लाईव्स हा शब्द लाईफ शब्दाचा प्लुरल आहे. सहसा हा शब्द कोणाच्या मृत्यूनंतर वापरतात. Ascertain, A S C E R T A I N, ascertain म्हणजे निश्चित करणे. Ascertain, A S C E R T A I N, ascertain म्हणजे निश्चित करणे. येथे ॲसर्टन या शब्दाचा उच्चार चुकून ॲसर्टेन झाला आहे. Leading, L E A D I N G, leading म्हणजे आघाडीचा. Describe, D E S C R I B E, describes, D E S C R I B E S, describes म्हणजे वर्णन करते. Industry leader, I N D U S T R Y L E A D E R, industry leader म्हणजे क्षेत्रातील आघाडीचा. Pharma components, P H A R M A C O M P O N E N T S, pharma components म्हणजे औषधांचे घटक. Nutraceuticals, N U T R A C E U T I C A L S, nutraceuticals म्हणजे औषधी अन्नपदार्थ. Side stepped, S I D E S T E double P E D, side stepped म्हणजे टाळले. साईड स्टेप्ड हा शब्द साईड स्टेप शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Safety protocols, S A F E T Y P R O T O C O L S, safety protocols म्हणजे सुरक्षा नियम. Preliminary, P R E L I M I N A R Y, preliminary म्हणजे प्राथमिक. Indicate, I N D I C A T E, indicate म्हणजे सूचित करणे. Pressure, P R E double S U R E, pressure म्हणजे दाब. Built up, B U I L T U P, built up म्हणजे साचलेला. Deployed, D E P L O Y E D, deployed म्हणजे वापरले. डिप्लॉईड हा शब्द डिप्लॉय या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Produce, P R O D U C E, produce म्हणजे तयार करणे. Microcrystalline cellulose, M I C R O C R Y S T A double L I N E C E double L U L O S E, मायक्रोक्रिस्टलाइन सेल्युलोज म्हणजे ज्वलनशील रसायन. Combustible, C O M B U S T I B L E, combustible म्हणजे जळणारे. Slurry, S L U double R Y, slurry म्हणजे अर्धवट अर्धवाट द्रव. Requires, R E Q U I R E S, requires म्हणजे गरज आहे. Continuous, C O N T I N U O U S, continuous म्हणजे सतत. Temperature, T E M P E R A T U R E, temperature म्हणजे तापमान. Monitoring, M O N I T O R I N G, monitoring म्हणजे निरीक्षण. Ensure, E N S U R E, ensure म्हणजे खात्री करणे. Does not heat up, D O E S N O T H E A T U P, does not heat up म्हणजे गरम होऊ नये. Dryer, D R Y E R, dryer म्हणजे कोरडे करणारे यंत्र. Cleaning, C L E A N I N G, cleaning म्हणजे स्वच्छता. Maintenance, M A I N T E N A N C E, maintenance म्हणजे देखभाल. Obviate, O B V I A T E, obviate म्हणजे टाळणे. Accumulation, A double C U M U L A T I O N, accumulation म्हणजे साठा. Fine dust particles, F I N E D U S T P A R T I C L E S, fine dust particles म्हणजे सूक्ष्म धूळ कण. Spark, S P A R K, spark म्हणजे ठिणगी. Fire, F I R E, fire म्हणजे आग. Workers, W O R K E R S, workers म्हणजे कामगार. Site, S I T E, site म्हणजे ठिकाण. Caught fire, C A U G H T F I R E, caught fire म्हणजे आग लागली. Must investigate, M U S T I N V E S T I G A T E, must investigate म्हणजे चौकशी करणे आवश्यक. Installed, I N S T A double L E D, installed म्हणजे बसवले. इन्स्टॉल्ड हा शब्द इन्स्टॉल शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Relief vents, R E L I E F V E N T S, relief vents म्हणजे बाहेर टाकण्याच्या खिडक्या. Fire escapes, F I R E E S C A P E S, fire escapes म्हणजे आग लागल्यावर बाहेर पडण्याचे मार्ग. Protect, P R O T E C T, protect म्हणजे संरक्षण करणे. Employees, E M P L O Y double E S, employees म्हणजे कर्मचारी. Accidents, A double C I D E N T S, accidents म्हणजे अपघात. National Disaster Management Authority, N A T I O N A L D I S A S T E R M A N A G E M E N T A U T H O R I T Y, National Disaster Management Authority म्हणजे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. येथे नॅशनल या शब्दाचा अर्थ राष्ट्रीय हा होतो, डिझास्टर शब्दाचा अर्थ आपत्ती हा आहे आणि मॅनेजमेंट शब्दाचा व्यवस्थापन हा अर्थ आहे आणि अथॉरिटी शब्दाचा प्राधिकरण हा अर्थ आहे. Taken, T A K E N, taken म्हणजे घडलेले. टेकन हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. पहिले रूप टेक, दुसरे रूप टूक आणि तिसरे taken. Decade, D E C A D E, decade म्हणजे दशक. Incident, I N C I D E N T, incident म्हणजे घटना. Spread, S P R E A D, spread म्हणजे पसरलेली. Union union territories, U N I O N T E double R I O R I E S, union territories म्हणजे केंद्रशासित प्रदेश. Sobering, S O B E R I N G, sobering म्हणजे शोकजनक किंवा गंभीर. Factoids, F A C T O I, factoid, F A C T O I D S, factoids म्हणजे लहान पण महत्त्वाचे तथ्य. Policy maker, P O L I C Y M A K E R S, policy maker म्हणजे धोरण तयार करणारे लोक. Manufacturing, M A N U F A C T U R I N G, manufacturing म्हणजे उत्पादन. Governing, G O V E R N I N G, गव्हर्निंग म्हणजे शासन करणारे. Exclusively, E X C L U S I V E L Y, exclusively म्हणजे केवळ. Been in the works, B double E N I N T H E W O R K S, been in the works म्हणजे तयार होत आहे. National policy, N A T I O N A L P O L I C Y, national policy म्हणजे राष्ट्रीय धोरण. More than a decade, M O R E T H A N A D E C A D E, more than a decade म्हणजे दशकाहून अधिक काळ. Set of guidelines, S E T O F G U I D E L I N E S, set of guidelines म्हणजे नियमांची सूची. Regulatory deficits, sorry regulatory deficits, R E G U L A T O R Y D E F I C I T S, regulatory deficits म्हणजे नियमांची कमतरता. Poor monitoring, P double O R M O N I T O R I N G, poor monitoring म्हणजे चुकीचे किंवा हलकं निरीक्षण. Ageing plants, A G E I N G P L A N T S, ageing plants म्हणजे जुने झालेले कारखाने. Design flaws, D E S I G N F L A W S, design flaws म्हणजे रचनेतील त्रुटी. Failure, F A I L U R E, failure म्हणजे अपयश. Keep up with, K double E P U P W I T H, keep up with म्हणजे चालत ठेवणे किंवा सुसंगत राहणे. Vulnerable, V U L N E R A B L E, vulnerable म्हणजे असुरक्षित. Global conversations, G L O B A L C O N V E R S A T I O N S, global conversations म्हणजे जागतिक चर्चा. Enhance, E N H A N C E, enhance म्हणजे सुरक सुधारणा करणे किंवा वाढवणे. Safety, S A F E T Y, safety म्हणजे सुरक्षा. Inventory, I N V E N T O R Y, inventory म्हणजे साठा. Risk, R I S K S, risks म्हणजे धोके. Mandated, M A N D A T E D, mandated म्हणजे आदेश दिला. मॅन्डेटेड हा शब्द मॅन्डेट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Ways to prevent, W A Y S T O P R E V E N T, ways to prevent म्हणजे टाळण्याचे मार्ग. Reoccurring, reoccurring, R E O double C U double R I N G, reoccurring म्हणजे पुन्हा पुन्हा होणारे. Much needed, M U C H N double E D E D, much needed म्हणजे अत्यंत आवश्यक. Tragedy, T R A G E D Y, tragedy म्हणजे दुःखद घटना. Rethinking, R E T H I N K I N G, rethinking म्हणजे नव्याने विचार करणे. Industrial safety, I N D U S T R I A L S A F E T Y, industrial safety म्हणजे औद्योगिक सुरक्षा. Especially, E S P E C I A double L Y, especially म्हणजे विशेषतः. Recent years, R E C E N T Y E A R S, recent years म्हणजे अलीकडील वर्ष. Factory, F A C T O R Y, factory म्हणजे कारखाना. Gas leak, G A S L E A K, gas leak म्हणजे गॅस गळती. Pushed the industry, P U S H E D T H E I N D U S T R Y, pushed the industry म्हणजे उद्योगावर दबाव आणला. Plug, P L U G, plug म्हणजे भरून काढणे. Gaps, G A P S, gaps म्हणजे अंतर किंवा उणिवा. Tribute, T R I B U T E, tribute म्हणजे श्रद्धांजली. Lost live, L O S T L I V E S, lost lives म्हणजे गेलेले जीव. Rapidly industrialising, R A P I D L Y I N D U S T R I A L I S I N G, rapidly industrialising म्हणजे झपाट्याने औद्योगिक होत असलेले. Gives short shrift, G I V E S S H O R T S H R I F T, gives short shrift म्हणजे दुर्लक्ष करणे. People's safety, P E O P L E S S A F E T Y, people's safety म्हणजे लोकांची सुरक्षा. Preliminary, P R E L I M I N A R Y, preliminary आणि sobering, S O B E R I N G, sobering या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा.